नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. चला तर आपण आता मार्केटची मकाची बाजारभाव अपडेट जाणून घेऊया. हं? मार्केटला आलेलो आहोत, निलाव अ, थोड्याच वेळात चालू होतोय. तर व्हिडिओ हा तुम्हाला आवडतोच, त्या हिशोबाने थोडंसं जास्तीत जास्त शेअर करीत चला. डेली आपण बाजारभाव टाकत असतो, मेथी, मका, कांदा, अ, या सर्व गोष्टींचे अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेअर करत चला. नुसतं बघूच नका, तर व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. येणारी अपडेट ही तात्काळ तुमच्यापर्यंत येत जाईल. चला तर आता निलाव आपण बघूया. व्हिडिओला कंटिन्यू करा. धन्यवाद.
अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीस दोन, एकवीस तीन, एकवीस चार, एकवीस पाच, एकवीस छे. चला एकवीस सात रुपये, एकवीस आठ, एकवीस नऊ, एकवीस दहा, एकवीस अकरा, बारा, एकवीस तेरा, चौदा, पंधरा, एकवीसशे पंधरा रुपये, एकवीसशे पंधरा रुपये तीन केटी.
नऊ, ग्यारह, तेरा, पंधरा,
चला बोला दोन हजार रुपये, दोन हजार दहा रुपये, दोन हजार दहा पन्नास रुपये, एकावन्न रुपये, दोन हजार एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन रुपये, दोन हजार साठ रुपये, दोन हजार सत्तर, एकाहत्तर, दोन हजार एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक दोन, एकवीस तीन, एकवीसशे चार पाच, एकवीस छे सात, एकवीस आठ नऊ, एकवीस दहा अकरा, एकवीस बारा तेरा, एकवीस चौदा पंधरा, एकवीस पचास, एकवीसशे एक्कावन्न, एकवीसशे बावन्न, एकवीस साठ, एकवीसशे एकसष्ट, एकवीसशे एकसष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकवीसशे एकाहत्तर, एकवीस बहात्तर, त्र्याहत्तर,
सत्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, एक, चार, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर. हो, बोलायचं आहे का?
एकवीसशे त्र्याहत्तर रुपये, एकवीसशे त्र्याहत्तर रुपये तीन, श्री साई कंपनी बोला एक साठी, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक, एकवीस दस, एकवीस अकरा, एकवीसशे वीस, एकवीस, एकवीस तीस, एकतीस, एकवीस एकतीस, चाळीस, एकवीस एक्केचाळीस, एकवीस पचास, एक्कावन्न, एकवीस साठ, एकसष्ट,
त्र्याहत्तर दस, अकरा, वीस, एकवीस, तीस, एकतीस, चाळीस, एक्केचाळीस, पचास, बावन्न, साठ, एकसष्ट, काय घाबरता तुम्ही? तुम्हाला काय, तुम्हाला काय अंगावर थोडी
एकवीस एकसष्ट, बासष्ट, एकवीसशे बासष्ट रुपये, त्रेसष्ट, सत्तर, एकवीस सत्तर रुपये, एकवीस एकाहत्तर.
सत्तर करू शिवायला द्या तो. एकाहत्तर,
<laughs> दोन दोघ जण आहे तुमचे, सत्तरच्या वर दोघ जण आहे अजून.
नाही येत ना.
एकाहत्तर, बहात्तर, एकवीस बहात्तर रुपये,
इकडे
एकवीसशे एक बहात्तर रुपये, एकवीसशे पंच्याहत्तर, एकवीस पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एकवीस एक्क्याऐंशी, एकवीस ब्याऐंशी, एकवीस त्र्याऐंशी, एकवीस पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद,
पंच्याहत्तर, शहात्तर, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नका करू तुम्ही. पंच्याऐंशी किती?
एकोणनव्वद झाले, पंच्याण्णव करू, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, बावीसशे रुपये.
नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, बावीसशे. माल पाहून घेतो.
बावीसशे एक, <coughs> बावीस दोन, बावीस तीन, बावीस चार, बावीस पाच, बावीस अकरा, बावीसशे अकरा बारा, बावीसशे तेरा, बावीसशे तेरा चौदा, बावीस पंधरा सोळा, बावीस सतरा अठरा, एकोणावीस वीस, एकवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस, बावीसशे सव्वीस रुपये, सत्तावीस, बावीस अठ्ठावीस, बावीसशे एकोणतीस तीस, बावीसशे तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, बावीसशे पस्तीस रुपये, बावीसशे पस्तीस रुपये तीन नाना भाऊ.
दोन, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, एकोणतीस, तीस, तेहतीस, पस्तीस,
ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, दोन हजार सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, दोन हजार एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे एक रुपये, एकवीस दोन, एकवीसशे तीन, एकवीसशे तीन रुपये,
अठ्ठ्याण्णव, एकवीसशे तीन, घ्यायची ना करा पंधरा रुपये,
एकवीसशे पंधरा, एकवीसशे पंधरा रुपये, एकवीसशे पंधरा रुपये एक दोन, एकवीसशे पंधरा, एकवीसशे पंधरा रुपये तीन नाना भाऊ.
दस, वीस, तीस, चाळीस, पचास,
दोन हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पचास, दोन हजार पचास, दोन हजार एक्कावन्न, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोन हजार नव्वद, एक्क्याण्णव, दोन हजार एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीस अकरा, एकवीस बारा, एकवीस पंचवीस, एकवीस सव्वीस, एकवीसशे सव्वीस, सत्तावीस, एकवीस अठ्ठावीस, एकवीस एकोणतीस, एकवीस तीस, एकतीस, बत्तीस, एकवीस चाळीस, एकवीस एक्केचाळीस, एकवीस पचास, एकवीस एक्कावन्न, एकवीस साठ, एकवीस एकसष्ट, एकवीस बासष्ट, एकवीस सत्तर, एकाहत्तर, एकवीस बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, पंच्याऐंशी, एकवीस पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे, ते माहिती चालू आहे का?
अरे सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, एकवीसशे एक, अकरा, बारा, पच्चीस, सव्वीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव. अरे तुझी नव्हतं चालू रे. नाही नाही, तुझी नव्हती भाऊची चालू.
दोन मिनिटांना बोलू. बावीसशे रुपये तीन श्री साई बोला. एकवीस तीस, एक्केचाळीस, एकवीस बेचाळीस, पचास, एक्कावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, एकवीसशे साठ रुपये,
ए एक्केचाळीस कर, पचास, एकावन्न, कर पंचावन्न, कर साठ रुपये. दीपक भाऊ खाली करता आहे, खाली जर माल चांगला असेल तर वेगळा खाली करावा लागेल.
एकवीस साठ, एकवीस साठ, एकवीसशे साठ रुपये एक दोन, एकवीसशे साठ, अं?
माझे तर मग ट्रॅक्टर जाऊ राहिले.
एकसष्ट, एकवीसशे एकसष्ट रुपये, एकवीसशे एकसष्ट, एकवीस बासष्ट, एकवीसशे बासष्ट रुपये,
पावत्या दिल्या ना, अरे म्हटलं बाबा तिकडे बासष्ट, माल सुपर आहे.
एकवीस बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकवीसशे एकाहत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये, एकवीसशे एक्क्याऐंशी, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये तीन केटी रुपये, एक्क्याऐंशी, नव्वद रुपये, दोन हजार नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव रुपये, एक दोन हजार नव्याण्णव रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक रुपया, एकवीस दोन.
त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, अरे एक्क्याऐंशी, नब्बे, नव्याण्णव, एकवीसशे. तो काय भाव गेली? एक्क्याऐंशी, एकवीसशे.
एक्क्याऐंशी दे भाऊजी.
एकवीसशे दोन, एकवीसशे दोन, एकवीस तीन, एकवीसशे तीन रुपये, एकवीस चार, एकवीस पाच, एकवीस सहा, एकवीस सात, दहा, एकवीस अकरा, एकवीस बारा, एकवीसशे बारा रुपये, तेरा पंचवीस रुपये, एकवीसशे पंचवीस रुपये, एकवीस सव्वीस, एकवीस तीस, एकतीस, एकवीस पस्तीस, छत्तीस, एकवीस सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळ, पंचेचाळीस,
चार, सहा, दहा, अकरा, तेरा, तीस, पस्तीस, सदतीस, चाळीस, पंचेचाळीस. ए भाऊजा, चाळीस लावले गाडी.
एकवीसशे शेहेचाळीस रुपये, तीन पीटी, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, दोन हजार एक्क्याऐंशी रुपये, तीन पीटी, दोन हजार पन्नास एक्कावन्न, दोन हजार एक्कावन्न बावन्न रुपये, दोन हजार त्रेपन्न चोपन्न, दोन हजार पंचावन्न छप्पन, दोन हजार छप्पन सत्तावन्न, दोन हजार सत्तावन्न एक दोन, दोन हजार सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न, दोन हजार अठ्ठावन्न, एकोणसाठ, दोन हजार एकोणसाठ रुपये, दोन हजार एकोणसाठ, दोन हजार एकोणसाठ रुपये,
ए सत्तर ऐंशी
सत्तर ऐंशी, दोन हजार ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी, नव्वद रुपये, दोन हजार एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे दोन, एकवीस तीन, एकवीसशे तीन चार, एकवीस पाच, एकवीसशे सहा, एकवीस सात, एकवीस आठ, एकवीस नऊ, एकवीस दहा, एकवीसशे दहा रुपये एक दोन, एकवीसशे दहा रुपये, एकवीस अकरा, एकवीसशे अकरा रुपये, एकवीस अकरा एक दोन, एकवीसशे अकरा रुपये बारा, एकवीस तेरा, एकवीस तेरा, एकवीसशे तेरा रुपये, एकवीस चौदा पंधरा, एकवीसशे पंधरा सोळा, एकवीस सोळा सतरा, एकवीस सतरा अठरा, एकोणावीस, एकवीसशे वीस रुपये, एकवीसशे एकवीस, एकवीसशे एकवीस रुपये, एकवीसशे एकवीस बोलायचं हो, एकवीसशे एकवीस रुपये, तीन पीटी रुपये, दोन हजार अकरा, दोन हजार वीस रुपये, दोन हजार वीस एकवीस पन्नास रुपये, दोन हजार पन्नास एक्कावन्न, दोन हजार एक्कावन्न बावन्न रुपये, दोन हजार बावन्न त्रेपन्न, दोन हजार त्रेपन्न रुपये, चोपन्न, दोन हजार पंचावन्न छप्पन, सत्तावन्न अठ्ठावन्न, एकोणसाठ साठ, एकसष्ट बासष्ट, त्रेसष्ट चौसष्ट, पासष्ट सहासष्ट, चौसष्ट अडुसष्ट, एकोणसत्तर सत्तर, सत्तर एकाहत्तर, बहात्तर त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, शहात्तर सत्याहत्तर, अठ्याहत्तर एकोणऐंशी, ऐंशी एक्क्याऐंशी, ब्याऐंशी त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, शहाऐंशी सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी नव्वद, एक्क्याण्णव ब्याण्णव, त्र्याण्णव चौऱ्याण्णव, एकवीसशे, एकवीसशे एक, एकवीस दोन, एकवीस दहा, एकवीस अकरा, एकवीसशे अकरा बारा, एकवीस तेरा चौदा, एकवीस पंधरा सोळा, एकवीस सतरा अठरा, एकवीसशे एकोणावीस, एकवीसशे वीस रुपये, एकवीसशे वीस रुपये, एकवीसशे वीस रुपये, एकवीस, एकवीसशे एकवीस बावीस, एकवीस तीस एकतीस, एकवीस चाळीस एक्केचाळ, एकवीसशे एक्केचाळ, एकवीस बेचाळ एकवीसशे बेचाळीस रुपये एकवीस त्रेचाळ एकवीस चौवेचाळ एकवीसशे चौवेचाळ पंचेचाळ एकवीसशे पंचेचाळीस सेहेचाळ एकवीसशे शेहेचाळीस पचास एकवीसशे पन्नास रुपये एकवीसशे पन्नास रुपये तीन केटी पन्नास रुपये एक्कावन्न एकवीसशे रुपये एकवीसशे एक एकवीस दोन एकवीस तीन एकवीस चार एकवीस पाच एकवीस छे एकवीस सात एकवीस आठ एकवीस नऊ एकवीस दहा एकवीस अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस एकवीस चाळीस एकवीसशे चाळीस रुपये एकवीसशे एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पन्नास एक्कावन्न एकवीस साठ एकसष्ट एकवीस बासष्ट त्रेसष्ट सत्तर एकाहत्तर एकवीस बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये एकवीसशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर एकवीस शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी बावीसशे रुपये बावीसशे बावीसशे रुपये तीन नानाभाऊ रुपये दोन हजार पन्नास रुपये दोन हजार पन्नास पन्नास दोन हजार पन्नास एक्कावन्न दोन हजार बावन्न रुपये दोन हजार बावन्न रुपये दोन हजार बावन्न एक दोन दोन हजार बावन्न रुपये त्रेपन्न दोन हजार साठ दोन हजार साठ रुपये एकसष्ट दोन हजार बासष्ट दोन हजार त्रेसष्ट दोन हजार चौसष्ट पासष्ट सहासष्ट
ब्याण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव घर एकवीसशे दोन एकवीसशे काय भैया चाळीस पचास अकरा तेरा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद.
नव्वद दोन हजार नव्वद रुपये दोन हजार नव्वद रुपये तीन केटी. चला.
किती आहे आजचा?
आता तेवीसशे रुपये आज.
तेवीसशे आहे का? मित्रांनो, ही आजची अपडेट बघितली. आज मकाचं मार्केट हायेस्ट तेवीसशे रुपये निघाला आहे. तुम्ही बघत आहात, सरासरी बावीसशेच मार्केट आहे, ते तेवीसशे पर्यंत आहे.
बावीसशे.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.